नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचे आरक्षण निश्चित झाले आहे. सर्वसाधारण हे आरक्षण निश्चित झाल्यानंतर आता मोर्चेबांधणीला गती आली आहे. याबरोबरच आता प्रत्येक वार्डातलेही आरक्षण निश्चित करण्यात आले असून नगराध्यक्ष पदासाठी प्रामुख्याने तीन नावांमध्ये सध्या तरी जोरदार चर्चा आहे. यामध्ये राजे गटाकडून श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर, तर महायुतीकडून भाजपचे माजी नगरसेवक, माजी विरोधी पक्षनेते शमशेरसिंह नाईक निंबाळकर, त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष दिलीप शेठ भोसले यांच्या नावाची चर्चा सुरू झालेली आहे. याबरोबरच आता प्रत्येक वार्डातही इच्छुकांनी आपली मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. फलटण नगर परिषदेसाठी 13 वार्ड प्रभागातून 27 नगरसेवक या ठिकाणी निवडून जाणार आहेत. 1 ते 12 प्रभागातून प्रत्येकी 2, तर 13व्या प्रभागातून 3 नगरसेवक या ठिकाणी नगरपालिकेत निवडून जाणार आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रभाग क्रमांक 1 या वर्षी या प्रभागावरती चर्चा करणार आहोत. या क्रमांक 1 हा प्रामुख्याने सोमवार पेठ आणि सोमवार पेठेच्या आजूबाजूला असलेल्या श्रीराम कारखान्याच्या बाजूला असलेली घरे यांचा समावेश प्रभाग क्रमांक 1 मध्ये करण्यात आलेला आहे. यामधील संभाव्य इच्छुक कोण आहेत हे आपण पाहणार आहोत. प्रभाग क्रमांक 1 मध्ये एक जागा सर्वसाधारण आहे, तर दुसरी जागा ही अनुसूचित जातीच्या महिलेसाठी राखीव ठेवण्यात आलेली आहे. यामुळे या दोन्हीही लढती समोरासमोर होणार आहेत. यामध्ये प्रामुख्याने राजेगट आणि विरोधी भाजप तसेच इतर मित्रपक्ष यांच्यामध्ये सध्या जर पाहिलं तर सोमाशेठ जाधव यांचं नाव प्रामुख्याने चर्चेत आहे. त्याचबरोबर गायकवाड सर यांचंही नाव या ठिकाणी चर्चेत आहे. मंगेश आवळे यांचेही नाव या ठिकाणी चर्चेत आहे. तसेच भाजपकडून या ठिकाणी राहुल पवार यांचं नाव या ठिकाणी चर्चेत आहे. त्याचबरोबर देवीदास पवार यांचंही नाव या ठिकाणी चर्चेत आहे. या ठिकाणी अनुसूचित जाती महिला हे संभाव्य चर्चेतील उमेदवार यांच्या पत्नी असू शकतात, त्यांच्या पतीची नावे आपण या ठिकाणी घेतलेली आहेत. या व्यतिरिक्त इतर पक्षातूनही अनेक कार्यकर्ते इच्छुक आहेत. हेही आमच्यापर्यंत जे संभाव्य इच्छुक आहेत ते आम्ही Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत पोहोचवणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये प्रभाग क्रमांक 1 मधील जे संभाव्य उमेदवार आमच्यापर्यंत पोहोचलेत हे आम्ही आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. यामध्ये प्रामुख्याने राजे गटाकडून सोमाशेठ जाधव, त्याचबरोबर गायकवाड सर असतील, मंगेश आवळे असतील, त्याचबरोबर या राहुल पवार, देवीदास पवार हेही या ठिकाणी इच्छुक आहेत. उद्याच्या व्हिडिओच्या भाग 2 मध्ये आम्ही प्रभाग 2 क्रमांक मधील कोण इच्छुक आहेत हे पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी तुम्हाला काय वाटतं, प्रभाग क्रमांक 1 मधून कोण कोण संभाव्य उमेदवार रिंगणात उतरतील? जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.